नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 वरती. बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि त्याचबरोबर शाळेची पूर्व परीक्षा सुद्धा आहे सुरू, आणि त्या अनुषंगाने पूर्व परीक्षेला नेमका कशा प्रकारचा पेपर येऊ शकतो आणि बोर्डाच्या परीक्षेला कशा प्रकारचा पेपर येऊ शकतो त्यावर चर्चा करणार आहोत. ही एक प्रश्नपत्रिका खूप इम्पॉर्टंट आहे, ही अभ्यासा, याचा फायदा आपल्याला पुढे खूप होऊ शकतो आणि याच प्रकारचे प्रश्न, अशाच प्रकारचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला नेहमी येत असतात. तर जाऊयात मित्रांनो पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर तर आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बघा मित्रांनो, एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे की प्रश्न क्रमांक पहिला जो आहे, लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक पहिल्यामध्ये दोन गोष्टी आहेत. बघा प्रश्न क्रमांक जर आपण पहिला बघितला बोर्डाच्या परीक्षेमध्ये, त्याच्यामध्ये अ आणि ब म्हणजे त्याला आपण ए आणि बी अशा प्रकारे म्हणू शकतो. पहिल्यामध्ये ए आणि बी असे दोन उपप्रश्न असतात, ए आणि बी. तर ए जो आहे तो MCQ म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजे बहुपर्यायी प्रश्न असतो. 4 प्रश्न असतात, 4 सोडवायचे असतात, 4 मार्क. आणि दुसरा जो आहे एक एक मार्काचा प्रश्न असतो, त्याच्यामध्ये पण 4 प्रश्न असतात, 4 सोडवायचे असतात, 4 मार्क. अशा प्रकारे 4 आणि 4 8 मार्काचा हा प्रश्न पहिला असतो. आता याच्यातले काही प्रश्न जे आहेत ते आपण समजून घेण्याचा एक प्रयत्न करूया. आता पटकन व्हिडिओला लाईक करा, कारण बऱ्याच मुलांनी अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नाहीये, तर आपला प्रत्येक लाईक आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा, खालीलपैकी कोणत्या तारखेतील संख्या हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. तर काही प्रश्न मी सोडवून देण्याचा प्रयत्न करतो छोटे छोटे, परंतु बाकी इतर सगळे प्रश्न घेता येणार नाही, परंतु जे महत्त्वाचे आहेत ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया, त्यावरती चर्चा करायचा प्रयत्न करूयात. बघा या ठिकाणी दिले की कोणत्या बघा पायथागोरसचे त्रिकूट कुठले आहे, म्हणजे बघा 15, 8 आणि 17 हे चेक करू. त्यासाठी काय करायचं, 17चा वर्ग किती, मोठी संख्या 17 आहे, त्याचा वर्ग 289. ठीक आहे, हा झाला तुमचा 17चा वर्ग. आता 15चा वर्ग आणि 8चा वर्ग करू. 15चा वर्ग अधिक 8चा वर्ग बघा किती येतो, 15चा वर्ग 225 आणि 8चा वर्ग 64, दोघांची बेरीज किती येते, 4 आणि 5 झाले 9, 6 आणि 2 झाले 8 आणि त्याच्याबरोबर हे 2 आपल्या जागेवर 289. बघा मोठ्या संख्येचा वर्ग आणि लहान संख्येच्या वर्गांची बेरीज सारखी आली म्हणजे हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. बाकी इतर कुठलंच पायथागोरसचं त्रिकूट नसणार आहे, कारण पहिलं मिळालं आपल्याला. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. किंवा कधी कधी असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कुठले पायथागोरसचे त्रिकूट नाही, म्हणजे दोन त्रिकूट दिले असतील ते तीन, म्हणजे तीन असतील आणि एक नसेल, तर अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न विचारला जातो. आता दुसरा एक प्रश्न या ठिकाणी विचारला गेला की बाबा साइन थिटा गुणिले कॉस थिटा बरोबर किती. तर एक सूत्र आपल्याकडे असतं की बाबा साइन थिटा बरोबर 1 छेद cosec theta, sorry cosec theta आहे, हे आपल्याकडे सूत्र असतं. ओके, आता इथं कोसेक भागिले इकडे आला गुणिले, म्हणजे साइन थिटा गुणिले कोसेक थिटा, कोसेक थिटा बरोबर काय राहिले बाबा पलीकडे 1, म्हणजे साइन थिटा गुणिले कोसेक थिटा बरोबर 1 असतं. ऑप्शन ए बरोबर आहे. आता या ठिकाणी एक्स अक्षाचा चढ हा किती असतो. आता एक्स अक्षाचा चढ जर तुम्ही बघितलं तर एक्स अक्षाचा जो स्लोप आपण काढायचा जर झाला तर त्या एक्स अक्षा आडवा असताना त्याचा जो कल आहे तो कल किती असतो, तो किती डिग्रीचा असतो, तो 0 असतो. याचा कल 0 असतो म्हणजे थिटा बरोबर इथं 0 असतो. मग थिटा 0 असेल तर चढ काढायचं जे सूत्र आहे ते आपल्याकडे काय असतं, टॅन थिटा.
म्हणजे काय असतं टॅन 0, टॅन 0ची किंमत किती असते त्रिकोणमितीमध्ये 1. तर इथं पण ए ऑप्शन, म्हणजे इथं सगळ्यांचीच उत्तरे 1 1 1 1 येतं की काय काय माहिती नाही. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे बघा, इथं 3 सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळातील सर्वात मोठ्या जीवेची लांबी. आता 3 सेमी त्रिज्या आहे तर सर्वात मोठी जीवा म्हणजे काय बाबा, सर्वात मोठी जीवा म्हणजे वर्तुळाचा व्यास असतो. लक्षात घ्या, वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा म्हणजे वर्तुळाचा व्यास. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, 2 गुणिले त्रिज्या. मग 2 गुणिले आपली त्रिज्या किती आहे बाबा, 3 आहे, म्हणजे काय झाले बेत्रिक 6, या ठिकाणी उत्तर येईल 6 सेंटीमीटर. तर इथं ऑप्शन सी करेक्ट आहे. तर एकंदरीत अशा प्रकारे हे प्रश्न खूप सोपे असतात आणि या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला काढता आली पाहिजे. या प्रश्नपत्रिकेमध्ये पहिले 4 प्रश्न जे आहेत ते MCQ. या प्रश्नांची तयारी करण्यासाठी तुम्ही काय करायचं, पुस्तकामध्ये जे काही बहुपर्यायी प्रश्न दिलेले असतात संकीर्ण प्रश्नसंग्रहामध्ये, तर ते सगळे सोडवा. त्याच प्रकारचे बऱ्याचदा प्रश्न इथे येत असतात आणि त्याच प्रकारचे प्रश्न या बी मध्ये सुद्धा येत असतात. आता इथे बघा, त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR, AB PQ बरोबर 2:3, तर या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे. एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण PQR. तर या ठिकाणी लक्षात घ्या, दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचं जे गुणोत्तर आहे, मी इथं बरोबर करतो, हे जे गुणोत्तर आहे हे त्यांच्या बाजूंच्या वर्गांच्या प्रमाणात असतं बरं का. म्हणजे इथं AB चा वर्ग भागिले PQ चा वर्ग असं काहीतरी गुणोत्तर येईल. AB चा वर्ग, AB 2 आहे, PQ 3 आहे, म्हणजे 2चा वर्ग भागिले 3चा वर्ग, 2चा वर्ग 4 भागिले 3चा वर्ग 9, म्हणजे किती आलं गुणोत्तर 4:9. म्हणजे अशा प्रकारे हे उत्तर आपल्याला काढता येईल, कारण जर दोन त्रिकोण समरूप असेल तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या बाजूंच्या वर्गांच्या प्रमाणात असते. हा प्रश्न, हा गुणधर्म आपण बघितलाय पहिल्या प्रकरणामध्ये, शेवटचं प्रमेय आहे ते. आता इथं अशा प्रकारे एक प्रश्न असेल की बाबा बाह्यस्पर्शी वर्तुळ आहेत दोन आणि त्यांच्या त्रिज्या अनुक्रमे 5 व 3 आहे, तर त्यांच्या केंद्रातील अंतर आपल्याला विचारलं जातं बरं का, केंद्रातील अंतर. मग आता केंद्रातील अंतर काय असेल बघा, लक्षात घ्या, जर दोन वर्तुळ बाह्यस्पर्शी असतील म्हणजे बाहेरून स्पर्श करणारे असतील तर केंद्रातील अंतर म्हणजे सरळ त्रिज्यांची बेरीज करायची, R1 अधिक R2. एक त्रिज्या 5 आहे, एक त्रिज्या 3 आहे, म्हणजे 5 अधिक 3 बरोबर किती 8 सेमी, कारण दोन्ही वर्तुळ जी आहेत ती बाह्यस्पर्शी आहेत. बघा लक्षात घ्या, जर दोन वर्तुळ बाह्यस्पर्शी असतील तर केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची बेरीज, आणि आंतरस्पर्शी असतं तर वजाबाकी केली असती, 5तून 3 गेले 2 आले असते. तर अशा प्रकारे इथं हा प्रश्न आपल्याला सोडवता येऊ शकतो. आता इथे आणखी एक प्रश्न आहे की बाबा एका चौरसाचा कर्ण 10 वर्गमुळात 2 सेमी, तर चौरसाची बाजू काढा. आता चौरसाची बाजू काढायचं सूत्र आहे 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण, हे चौरसाची बाजू काढायचं सूत्र. आता 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण किती बाबा 10 वर्गमुळात 2, वर्गमुळात 2 2 गेले, उत्तर किती आलं 10 सेंटीमीटर. तर इतका सोपा प्रश्न असा होता आपल्याकडे, ठीक आहे.
त्यानंतर हा चौथा प्रश्न काय दिलाय, एक्स अक्षाच्या धन दिशेशी केलेला कोन 45 अंश एका रेषेने, तर रेषेचा चढ काढा. म्हणजे थिटा बरोबर किती, 45 अंश. चढ काढायचं सूत्र, दोन सूत्र आहेत, एक तर y2 वजा y1 भागिले x2 वजा x1 आणि दुसरं आहे 45 अंश जर थिटा दिला असेल, कुठलाही थिटा दिला असेल तर टॅन थिटा, चढ काढायचं सूत्र टॅन थिटा, आणि थिटा किती दिलाय 45, म्हणून टॅन 45, टॅन 45 ची किंमत किती येते, 1 येते. म्हणजे अशा प्रकारे हा प्रश्न सोडवू शकतो. मित्रांनो हे प्रश्न जे आहेत ना एक एक मार्काचे, इथे तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, इथे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. यासाठी तुम्हाला सगळे सूत्र नीट समजून घेतले पाहिजे, सगळे गुणधर्म तुम्ही नीट समजून घेतले पाहिजेत. ओके, आणि प्रश्न पत्रिकेत हे दोन प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवण्यासाठी तुमचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये जे बहुपर्यायी प्रश्न दिले ते सगळे नीट समजून घेणं गरजेचं आहे, कारण त्या प्रकारचे प्रश्न इथे येत असतात. आता इथे जर आपण बघितलं तर आकृतीत लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, इथं कृतीवर आधारित प्रश्न आहे बरं, इथं कृतीवर आधारित. आता इथे ही अशी जर आकृती मला दिली असेल तर इथं लक्षात घ्या, एकंदरीत इथे या कोनाचं माप बघा, इथं ही आकृती असेल तर या आकृतीमध्ये आंतरलिखित कोनाचं प्रमेय असतं, त्यानुसार हा जो कोन आहे या ठिकाणी या कोनाचं माप, हा जो कंस आहे तुमच्याकडे AXC या कंसाच्या निम्मा असतं. इथे एक सूत्र तयार होतं, भूमितीमध्ये आकृत्यावरून सूत्र कशी तयार होतात ते माहिती पाहिजे. म्हणजे इथं काय सूत्र तयार होतं, ABC, ABC या कोनाचं माप काय असतं, 1/2 गुणिले माप कंस, कुठला कंस बाबा, AXC, AXC असं या ठिकाणी सूत्र तयार होतं. आणि या कोनाचं माप या कंसाच्या मापा एवढंच असतं, कारण हा केंद्रीय कोन, बरोबर. म्हणजे या कंसाचं माप जर 140 असेल तर या कोनाचं माप 140 असणार आणि या कोनाचं माप असणार 70, असं सूत्र तयार होतं. तर इथं काय दिलंय बाबा, कोन ABC 60. आता इथं कोन ABCचंच माप या ठिकाणी 60 दिलंय. मग आता लक्षात घ्या, जर हा जो कोन ABCचं माप जर 60 अंश असेल तर इथं याचं माप असणार 100 अंश, 120 अंश आणि या कंसाचं माप सुद्धा तुमच्याकडे असणार 120 अंश. तर ते सोडून बघा कसं आहे. बघा इथं सूत्र दिलंय कोन ABC बरोबर 1/2 माप कंस AXC. मी तुम्हाला सांगितलं होतं कुठलं प्रमेय, आंतरलिखित कोनाचे प्रमेय. इथं लिहायचं आंतरलिखित कोनाचे प्रमेय असं लिहायचं. हा, याच्यामध्ये ABCचं माप 60 दिलंय, 1/2 आपल्या जागेवर, माप कंस AXC जसा आहे तसा, 2 भागिले इकडे गेले गुणिले 60 गुणिले 2 किती झाले बाबा, 120 अंश झाले, बरोबर, माप कंस AXC. परंतु कोन AOC बरोबर, आता आपल्याला कोन AOCचं माप काढायचं आहे, AOC आणि कंस AXC. बघा हा जो AOC जो कोन, हा कोन आहे आणि हा कंस AXC दोघांची मापं सारखी असतात, म्हणून कोन AOC बरोबर कंस AXC पाहिजे आणि म्हणून या कोनाचं माप सुद्धा झालं 120 अंश. तर अशा प्रकारे आपल्याला हे बॉक्स पूर्ण करता आले पाहिजेत. लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ए आहे, प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ए हा प्रश्न सोपा असतो, कारण याच्यामध्ये तुम्हाला कृती पूर्ण करायची असते, कृतीवर आधारित प्रश्न असतो आणि 4 बॉक्स तुम्हाला पूर्ण लिहायचे असतात, भरायचे असतात, 2 मार्क मिळून जातात. 3 पैकी 2 प्रश्न या ठिकाणी सोडवायचे असतात. बघा पहिला तर सोपा होता, दुसरा प्रश्न बघा या ठिकाणी विचारला होता साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटाची किंमत काढा याच्यामध्ये. बरं, आता इथं उकल काय दिले बाबा बघा, त्रिकोण ABC मध्ये सी बरोबर थिटा, ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग बरोबर काय असतो बाबा, सूत्र बघा पायथागोरसचे प्रमेय, AB वर्ग अधिक BC वर्ग बरोबर ACचा वर्ग असतो आपल्याकडे. आपलं सूत्र असतं ACचा वर्ग. सगळीकडे AC ने भागू, चला सगळ्यांकडे AC ने भागलं तर AB छेद AC चा वर्ग आला, BC छेद AC चा वर्ग आला आणि AC वर्ग भागिले AC वर्ग 1 आलं. आता AB छेद AC बघा, AB छेद AC हा जर थिटा असेल तर AB छेद AC, AB म्हणजे समोरची बाजू भागिले AC म्हणजे कर्ण, तर समोरची बाजू भागिले कर्ण कोणाचं सूत्र असतं, साइन थिटाचं, बरोबर. म्हणजे तुम्ही या ठिकाणी लिहू शकता AB छेद AC म्हणजे काय असतो तुमचा साइन थिटा, बरोबर. त्याचप्रमाणे BC छेद AC काय असणार, आता हा तुमचा BC आणि छेद हा AC, BC म्हणजे लगतची बाजू आणि AC म्हणजे कर्ण, बरोबर ना. या ठिकाणी आपल्याला दिले BC छेद AC, BC म्हणजे लगतची बाजू आणि AC म्हणजे कर्ण, लगतची बाजू भागिले कर्ण कोणाचं सूत्र असतं, कॉस थिटाचं. मग या ठिकाणी मी काय लिहिलं पाहिजे बाबा, कॉस थिटा, बरोबर, कॉस थिटा लिहिलं. मग साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर किती असतं, इथं 1 आहे, मग हे 1 या ठिकाणी आपण लिहिले, झालं उत्तर. तर अशा प्रकारे हा प्रश्न पुस्तकात नाहीये मित्रांनो, परंतु पुस्तकातल्या कन्सेप्टवर आधारित तुम्ही सोडवलेली जर गणितं जर बघण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे दिसू शकतं. तिसरा प्रश्न बघा इथं दिलाय, याच्यामध्ये आपल्याला दिलं या आकृतीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की आकृतीमध्ये चौरस ABCD च्या बाजूला एक वर्तुळ असा या ठिकाणी स्पर्श करतो. AB बरोबर 14, ही AB जी आहे तुमची AB 14 आहे, म्हणजे हा जो चौरस आहे त्याची बाजू 14, म्हणजे ह्या वर्तुळाचा व्यास तुमचा 14 झाला, व्यास 14 म्हणजे वर्तुळाची त्रिज्या 7 सेंटीमीटर झाली, हे लक्षात ठेवा. आणि आपल्याला काय करायचं या ठिकाणी AB 14 आहे तर मला काय करायचं, आपल्याला काय काढायचं आहे, छायांकित भागाचं क्षेत्रफळ. मग या छायांकित भागाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं आणि त्याच्यातून वर्तुळाचं क्षेत्रफळ वजा करायचं. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय असतं बाबा, बाजूचा वर्ग. सूत्र माहिती पाहिजे तर बाजूचा वर्ग. आता बाजू किती 14, 14चा वर्ग 196 झालं. आणि वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय, पाय आर वर्ग. आपल्याला माहिती आहे इथं लिहायचं पाय आर वर्ग, पायची किंमत 22/7, आरचा वर्ग, आर बरोबर 7 आहे मगाशी सांगितलं, म्हणजे 7 गुणिले 7, हे 7 7 गेले, 22 7 154. मग छायांकित भागाचं क्षेत्रफळ म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ वजा वर्तुळाचं क्षेत्रफळ. चौरसाचं 196, वर्तुळाचं 154, वजाबाकी किती, 7तून 4 गेले 2, 9तून 5 गेले, 9तून 5 गेले 4, म्हणजे 42 सेमीचा वर्ग आपल्याकडे उत्तर आलं. तर एकदम सोपा प्रश्न होता, अशा प्रकारे हा प्रश्न सोडवता येईल. त्याच्यानंतर हे बाकी प्रश्न सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता.
वर्तुळ पाकळीची त्रिज्या दिले, कंसाची लांबी दिले, तर वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढा. तर वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढायची दोन सूत्र आहे. एक आहे थिटाचे 360 गुणिले पाय आर वर्ग आणि दुसरं सूत्र काय बाबा, व कंसाची लांबी काय बाबा, कंसाची लांबी, या ठिकाणी कंसाची लांबी, इथं अक्षर थोडंसं खराब येईल, गुणिले आर भागिले 2 हे सूत्र आहे. कंसाची लांबी किती बाबा, 2.2 बरोबर, गुणिले आर भागिले 2, आर किती 3.5 भागिले 2, हे सगळे कॅल्क्युलेशन करून उत्तर काढू शकता. काटकोन करणाऱ्या बाजू 9 आणि 12 आहे तर कर्णाची लांबी काढा. पायथागोरसचं प्रमेय या ठिकाणी वापरायचं आहे तुम्हाला. आता इथे पण तुम्ही सोडवू शकताय, चढ वगैरे काढा. आता या सगळ्या गोष्टी तुम्ही बघून घ्या, आता मी या सांगत बसत नाही कारण वेळ आपल्याकडे कमी आहे. तर हे प्रश्न बघून घ्या. प्रश्न क्रमांक तिसरा सुद्धा खूप सोपा असतो. तिसऱ्यातल्या ए मध्ये सुद्धा कृती असतात, 2 पैकी एक कृती तुम्हाला पूर्ण करायची 3 मार्काला, इथं 3 पैकी 3 मार्क मिळू शकतात. हा बघा पुस्तकामध्ये एक सोडवलेला प्रश्न आहे, त्याच्यातला प्रश्न आहे हा, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघा या ठिकाणी हा एक प्रश्न आहे, इथे पण तुम्हाला कृती पूर्ण करायची आहे, 2 पैकी एक तुम्हाला कुठली तरी कृती पूर्ण करायची आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला जो बी आहे, हा जो बी आहे त्याच्यामध्ये 4 पैकी तुम्हाला 2 प्रश्न सोडवायचे आहेत. इथं काय दिलंय, हे बिंदू एक रेषीय आहेत की नाही, म्हणजे निर्देशक भूमिती हे 6वं प्रकरण आहे, पाचवं प्रकरण, त्याच्यातला हा प्रश्न आहे. तर 2 प्रकारे तुम्ही सोडू शकता, अंतराचं सूत्र वापरून किंवा चढ या संकल्पनेचा वापर करून. इथं ही आकृती दिली मित्रांनो 3 मार्काला, आकृती खूप सोपी असते, तर ही काढण्याचा प्रयत्न करू शकताय. आणि इथं हा जो आहे ना प्रश्न तो अपोलोनियसच्या सिद्धांतावर आधारित आहे, तो पण सोपा आहे. आणि इथं या ठिकाणी तुम्हाला सूत्र दिले, या ठिकाणी तुम्हाला एक प्रमेय विचारलेला आहे, तर इथं या ठिकाणी हे पायथागोरसचं प्रमेय आहे, ठीक आहे. तर हे प्रमेय सुद्धा खूप सोपं आहे, तर हे तुम्ही सोडू शकताय. त्याच्यानंतर इथे बघा हा प्रश्न थोडासा वेगळा आहे, पुस्तकाच्या बाहेरचा होता परंतु कन्सेप्टवर आधारित होता. त्याच्यानंतर इथे एक आणि इथे एक, 4 पैकी तुम्हाला 2 प्रश्न सोडवायचे असतात, तर कुठलेही 2 तुम्ही सोडू शकता. हा त्रिकोणमिती प्रकरणातला आहे, हा महत्त्वमापन प्रकरणातला आहे आणि हा वर्तुळ या प्रकरणातला आहे हा प्रश्न, ठीक आहे. नाही वर्तुळ नाही, इथं पण तुम्हाला या ठिकाणी वर्तुळ काढायचं आहे, म्हणजे इथे पण तुम्हाला आकृती काढायची आहे 4 मार्काला, ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे त्याच्यात 2 प्रश्न असतात, 2 पैकी एक काहीतरी आपल्याला प्रश्न सोडवायचा असतो, ठीक आहे. हा जो प्रश्न आहे बघा, हा एक प्रश्न आपल्याला दिलेला आहे, त्याच्यानंतर हा एक प्रश्न आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी हे प्रश्न सोडू शकता आणि अशा प्रकारे तुमची प्रश्नपत्रिका असू शकते. तर ही प्रश्नपत्रिका नीट अभ्यासा आणि याप्रमाणे तुम्ही अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात, ठीक आहे मित्रांनो. तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असेल आपल्या यूट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.